परब नगरमध्ये श्रीमद् भागवत कथा ज्ञानयज्ञाला भक्तांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. परबनगर येथील श्री गुरुदेव दत्त मंदिरात रोपे महोत्सव दोन हजार पंचवीस निमित्त सुरू झालेला द्वितीय सप्ताह श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ भक्तिमय वातावरणात पार पडत आहे. दिनांक पंचवीस ते एकतीस ऑक्टोबर या कालावधीत सुप्रसिद्ध कथाकार वेदमूर्ती पंडित अतुल शास्त्री भगरे गुरुजी, नाशिक यांच्या ओजस्वी वाणीमधून भागवत कथा सादर होत असून श्रोत्यांना आध्यात्मिक आनंदाचा लाभ होत आहे. गुरुजी दिलीप दत्तात्रय पाठक, जयाजी भोसले, विनोद पाठक, समीर पाठक, गजानन उरेकर आदींच्या प्रयत्नातून या धार्मिक सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. दररोज संध्याकाळी मोठ्या संख्येने भाविक उपस्थित राहून श्रद्धेने कथा श्रवण करीत आहेत. या सप्ताहाचा समारोप एकतीस ऑक्टोबर रोजी पूजन, आरती व महाप्रसादाने होणार असून समितीने सर्वांना सहभागी होण्याचे आवाहन केले आहे.
आता सध्या आपण इंदिरानगरमधील परबनगरमध्ये आहोत. आपण अ, गुरुदेव दत्त मंदिरात येथे आज चौथा दिवस आहे श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञाचा आणि अ, गेल्या तीन दिवसांपासून अनेक भाविक येथे दर्शनासाठी येत आहे आणि पारायण वाचण्यासाठी देखील येत आहेत. तर आपल्यासोबत याच अ, मंदिराचे सेवेकरी आहेत. आपण त्यांच्याकडनं कार्यक्रमाविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
नमस्कार, मी विद्या उरेकर. मला जवळजवळ दोन वर्ष झाले मी महाराजांच्या सेवेमध्ये आहे आणि त्यामुळे मला त्यांचा इतका अनुभव आलेला आहे की क्षणोक्षणी मला हे होतं की बा ते महाराजांनी मला साध हे करतात आहे म्हणून. आणि क कधीतरी असं वाटतं की काहीतरी आपलं चुकतं आहे म्हणून महाराज रागवले की काय, असं व्हायला लागतं. पण नंतर थोड्या वेळाने मग विचार करते की नाही गड्या, त्यांचं आपलं हे बरोबर नव्हतं, आपण आपल्या ह्याच्यात काहीतरी सुधारणा केली पाहिजे, असं माझं हे असतं आणि तसं करूनच मी पुढे चलत असते.
परबनगर दत्त मंदिर या ठिकाणी भागवा भागवत कथा सुरू आहे आणि पाठक गुरुजी यांनी चांगल्या प्रकारे हा कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. या कार्यक्रमाचा सर्व भक्तांनी लाभ घ्यावा. अजून तीन दिवस बाकी आहेत, तरी सर्व भक्त मंडळींनी या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी सर्वांना विनंती करतो. ठिकाण श्री दत्त मंदिर, परबनगर, इंदिरानगर, नाशिक.
सेवेकरांकडनं मंदिराविषयी अधिक माहिती जाणूनच घेतली आहे आणि आपल्यासोबत याच मंदिराचे पुजारी आहेत. तर या मंदिरात अ, वर्षभरात अनेक कार्यक्रमांचं आयोजन होत असेल, द जसं की दत्त जयंती असेल, ती खूप धूमधडाक्यात साजरी होते. अनेक मान्यवर येथे अ, दर्शनासाठी येत असतात आणि जयंती उत्सवात सामील देखील होत असत होत असतात. तर आपण पुजाऱ्यांकडनं याविषयी अधिक माहिती जाणून घेऊया.
चिंतन श्री गुरुदेव दत्त. मी दिलीप दत्तात्रय पाठक. गेल्या पंचवीस वर्षापासून आम्ही या मंदिराची आणि दत्त महाराजांची सेवा करतो आहे. हे मंदिराचं एक विशेष आहे की हे कार्तिक महिन्यात त्रिपुरी पौर्णिमेला काम सुरू होऊन दत्तजयंतीच्या वेळेस काम परिपूर्ण झालं. ही एक एकमेव घटना इथे इंदिरानगरमध्ये आपल्या दत्त मंदिरात घडलेली आहे. आणि त्यावेळेसपासून म्हणजे दोन हजार अकरा डिसेंबरपासून आजपर्यंत आमची अविरत सेवा सुरू आहे. आणि यामध्ये आमचा गेल्या पाच वर्षापासूनचा उत्साह हा अतिशय द्विगुणित झाला आहे. सगळ्यांनी ठरवलं की रौप्य महोत्सव हा कार्यक्रम अतिशय दणदणीत करायचा आणि त्या दृष्टीने हा कार्यक्रमाचे नियोजन सुरू आहे. रौप्य महोत्सव निमित्त पहिला सप्ताह आम्ही का एप्रिल महिन्यामध्ये रामनवमीपासून तर हनुमान जयंतीपर्यंत केला. कीर्तन महोत्सव म्हणून पुण्याचे नामवंत कीर्तनकार या ठिकाणी आलेले होते आणि महिला कीर्तनकारांचा जास्त समावेश होता. आपळेबासुद्धा इथे येऊन गेलेले आहेत. आणि तसंच ह्यावर्षी हा दुसरा सप्ताह आता सध्या सुरू आहे. याची तारीख आहे पंचवीस ऑक्टोबर ते एकतीस ऑक्टोबर अखेर. आणि यासाठी आम्ही भागवताचार्य वेदमूर्ती अतुल शास्त्री भगरे गुरुजी नाशिक हे देखील अतिशय दत्तभक्त आहे, म्हणून त्यांना आम्ही निमंत्रित केलं आणि त्यांनी आमच्या आमंत्रण निमंत्रणाचा मान ठेवून इथे अतिशय मधुर वाणीने त्यांची भागवत कथा ते प्रसारित करत आहे. आणि इंदिरानगरमधीलच काय पण बाहेरचे देशात परदेशातून उत् उत्स्फूर्त प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. आणि त्याचप्रमाणे डिसेंबरमध्ये आमचा तिसरा सप्ताह आहे, तो आहे दोन डिसेंबर ते सात डिसेंबर. या दरम्यानमध्ये आम्ही प्रसिद्ध सु सुप्रसिद्ध गायक अजित कडकडे व संजीव अभ्यंकर आणि तसेच नाशिकचे ज्येष्ठ आणि श्रेष्ठ कलाकार यांना देखील बोलवलं आहे. तर आमचे रौप्य महोत्सवाची सांगता शंकराचार्यांनी सन्मानित केलेले अशा हरिभक्तपरायण सौ स्मिताताई आलेगावकर यांच्या दोन दिवसाच्या कार्यक्रमाने सांगता होणार आहे. आणि त्याच दिवशी महाप्रसादाचं नियोजन केलं आहे आणि संध्याकाळी भव्य दिव्य पालखीचे आयोजन केलं आहे. वार्षिक कार्यक्रमासंबंधी मी बोलतो. आमचे वर्षभरात साधारण गुरुपौर्णिमा, रामनवमी आणि दत्त दत्त जन्मोत्सव महोत्सव आणि होळी असे चार कार्यक्रम जेव्हापासून मंदिर सुरू झालं आहे तोपर्यंत आज तागायत होत आलेले आहे आणि याच्या पुढे सुरू राहोत अशी आमची इच्छा आहे. गेल्या तीन दिवसापासून भागवत सप्ताह सुरू आहे. पावसाच्या तिन्ही दिवस आम्हाला अडचणी आल्या, परंतु आमचे सर्व सेवेकरी आणि भक्तमंडळी यांनी एकत्र जमून ताबडतोब परवा रात्री आम्ही वॉटरप्रूफ मंडपाची व्यवस्था केली आणि काल अतिशय भव्य पाऊस असून देखील बा भागवत कथा खूप जोरात आणि खूप लोकांच्या उपस्थितीमध्ये झाली. आणि उरलेले चार दिवस सर्व भाविकांना आणि दत्तभक्तांना मी विनंती करतो की त्यांनी श्रीमद भागवत कथेचा लाभ घ्यावा आणि इथे उपस्थित राहून श्रवणाचा लाभ घ्यावा. तसंच हे कार्यक्रम आम्ही प्रसारित थेट प्रसारणाची व्यवस्था पण केलेली आहे, त्याचाही लाभ घ्यावा. धन्यवाद.
श्री गुरुदेव दत्त.
आपल्या नाशिकच्या इंदिरानगर प्रभागात परबनगर येथे श्री गुरुदेव दत्तात्रेय यांचं मंदिर पंचवीस वर्षापूर्वी त्याची स्थापना दोन हजार साली झाली आणि पाहता पाहता मंदिराला पंचवीस वर्ष पूर्ण झाले आणि या अत्यंत आनंदी क्षणाच्या निमित्तानं आपला हा दुसरा सप्ताह कार्तिक महिन्याचा औचित्य आपण साधून या ठिकाणी सुरू केलेला आहे. पंचवीस ऑक्टोबरपासून ते दिनांक एकतीस ऑक्टोबर या कार्यकाळात आपण दत्त महाराजांच्या या रौप्य महोत्सवी उत्सवानिमित्त आपल्या सगळ्यांचेच परिचित पूजनीय वेदशास्त्री संपन्न अतुल शास्त्री भगरे गुरुजी यांचा सात दिवसाचा भागवत सप्ताह सुरू आहे. आज चौथं पुष्प आज इथे संपन्न होणार आहे. श्रीमद भागवत या नावातच भगवान विष्णूच्या आणि राम, श्रीकृष्ण आणि सगळे जे काही अवतार आहेत त्या अवताराची महती वर्णन करण्यात आली आहे आणि हे भाग्य, हे सौभाग्य आम्हाला सगळ्यांना लाभलं आहे या भागवत सप्ताहाच्या श्रवणाचं. भागवताने पैतृक ऋण जे आहेत ते व्यक्तीचे मुक्त होतात, त्याचबरोबर आपल्या कर्माला गती मिळते, आपल्या हातून नीती आणि सत्कर्माने कार्य घडतात आणि त्या योगाने आपल्या सगळ्यांवरती या भागवताचे जे अमृत शब्द आहेत त्या गुरुजींच्या मधुरवाणीने आपल्या सगळ्यांना या भागवताचा लाभ घडतोय आणि हे अत्यंत आनंद आहे. या कार्यासाठी श्री दत्त कृपा सेवा समिती आणि असंख्य लोक जोडलेली आहेत. सगळ्या लोकांनी भरभरून सहभाग, सहयोग या कार्याला दिला आहे, कारण शेवटी हा जगन्नाथाचा रथ आहे, हा कोणी एका व्यक्तीच्या द्वारा नसून हा सगळ्या दत्तभक्तांच्या योगदानाने इथे आपण संपन्न करू शकतोय. महाराष्ट्रातनं गुजरात, त्यानंतर बँगलोर, दक्षिण भारत, त्यानंतर परदेशातनं पण विदेशातनं पण आपल्याला या उत्सवासाठी भरभरून लोकांनी आर्थिक सहयोग दिला, त्यानंतर या कार्यासाठी भरपूर मदत केली आणि तेव्हा हा सगळा सोहळा या सगळ्यांच्या या ठिकाणी सहयोगाने आपण पूर्ण करतो आहोत. तर आज हे चौथं पुष्प भागवताचं दुपारी संपन्न होणार आहे. आम्ही सगळ्यांना या ठिकाणी जाहीर करतो की आपण भरभरून संख्येने इथे कार्यक्रमाला उपस्थित व्हावं. त्याचबरोबर ज्यांना प्रत्यक्ष येणं शक्य नाही त्यासाठी देखील सोय आहे. बालाजी टी व्ही डेन जे चॅनल आहे त्याच्यावरती दोनशे सत्याऐंशी क्रमांकाच्या चॅनलवरती आपण याचं लाईव्ह थेट प्रक्षेपण देखील पाहू शकतात. तसंच यूट्यूबवरती आणि फेसबुकवरती देखील या भागवत सप्ताहाचं थेट प्रक्षेपण होणार आहे. आजची कथा चौथ्या दिवसाची, याचा आरंभ दुपारी चार वाजता आहे आणि संध्याकाळी साडेसात चौथं जे भागवताचं पुष्प आहे त्या कथेची सुरुवात आज दुपारी तीन वाजेपासून संध्याकाळी साडेसात वाजेपर्यंत आहे. तर आपण सगळ्या दत्तभक्तांनी, सगळ्या हरिभक्तांनी अवश्य या भागवत ज्ञानकथेच्या या उत्सवाचा स-, आवर्जून सगळ्यांनी आनंद घ्यावा आणि या ज्ञानयज्ञात आपण सगळेजण सहभागी व्हावे ही आम्ही दत्तकृपा सेवा समितीच्या वतीनं सगळ्या भाविकांना प्रार्थना करतोय, निवेदन देतोय. जय श्रीराम.
अवधूत चिंतन.
चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री दत्तात्रय महाराज की जय. जय जय श्री राधे.